या अभंगातून देवाच्या प्रेमाचं वर्णन करतात. बाबा रे, देवाला सर सगळ्यात जास्त जर काय आवडत असेल तर त्याला त्याचे भक्त आवडतात. म्हणून देव भक्तावर प्रेम करतो. किती प्रेम करतो? देवाला भक्त एवढे आवडतात, एवढे आवडतात, तेही प्राणा परोते आवडती मज निरोते, जे भक्त चरित्राते प्रशंसिती, किंवा देवा भक्त जीवाहुनी आवडती, सकळ ही प्रीती त्यांच्या ठाई. जीवापेक्षा जास्त जगात जर देवाला कोण प्रिय असतील तर त्याला त्याचे भक्त आहेत. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
म्हणून देवाला जर एवढे प्रिय भक्त असतील, म्हणून भक्त सुद्धा जीवनातल्या आडी अडचणी सुख दुःख कोणालाही सांगत नाही. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. आपल्या जीवनातलं सुख असो का दुःख असो, महाराज म्हणले आपण देवाला सांगितलं पाहिजे. ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, इन मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है. आती है आंधियां तो कर उनका खैर मकदम, तूफान से तू लड़ ले खुदा ने तुझे गढ़ा है. ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, इन मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है. दुःख आल्याच्या नंतर देवाला कधी सांगू नका देवा आमचं दुःख लय मोठं आहे. नाही नाही, दुःखाला सांगा आमचा देव लय मोठा आहे. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपल्या जीवनातलं सुख दुःख आडी अडचणी मला वाटते देवाला नाही तर संताला सांगितल्या पाहिजे. माणसाला कधी सांगायचं नाही. माणसाच्या समोर छाती काढून चालायचं, पण दुःख कधी माणसाला सांगायचं? हा, दुःख सांगायचं तर आळंदीला जायचं, ज्ञानोबारायाच्या समाधीपुढी बसून रडायचं, पण माणसाला कधी सांगायचं? कारण माणसं रडून ऐकते आणि हसून नका सांगत जात जाऊ. बऱ्याच माणसाला बरं वाटत असते, हा याला तसंच पाहिजे म्हणते. हा, म्हणून <laughs> त्याच्या पुढे असं छाती काढून चालायचं, त्याच्यापाशी दुःख कधीच व्यक्त करायचं नाही. हा, दुःख सांगायचं तर ज्ञानोबाराय तुकोबाराय पांडुरंग परमात्म्याला सांगायचं, कारण लोक हळद घेऊन नाही मीठ घेऊन बसलेले तुमच्या जखमी चोळायला. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
अ, पण नेमकं माणसं उलट करतात. माणसं दुःख कोणाला सांगत येत? माणसाला. उसरमा कोणापाशी? माणसापाशी. माणसापाशी सांगून काय उपयोग आहे का? बरं, ज्या माणसाजवळ तुम्ही दुःख व्यक्त करतात त्या माणसामध्ये ताकद आहे का तुम्हाला दुःखातून बाहेर काढण्याची? नाही. ताकद कोणाजवळ आहे? देवाजवळ. बरं जाऊ द्या, ज्या माणसाजवळ तुम्ही दुःख व्यक्त करतात ते माणूस सुखी आहे का? एखादी बाई सुनाचं घराणं शेजारणीला सांगते, सकुबाई आमची सून लय दाड आहे, आणि तू काय सकुबाईला सांगते, माय पोराच्या दिवशी सकुबाईला सुनानं झप केलं. काय सांगते तू तिला? हा, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया जंगम जोगी. अरे माणसं कीर्तनात बसलेत म्हणून मला वाटतंय जरासं बरं दिसायला तर हे जर बाहेर गेले आणि याची जर मुलाखत घेतली, कोई तन दुखी कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी सुखी राम के दास. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे या जगामध्ये दोनच लोक सुखी आहेत, एक संत आणि दुसरा माझा भगवंत. हे दोन लोक जर सोडले ना तुम्हाला कोणी बी दुःखच सांगत आहे, सुख कोणी सांगत? काय सांगावं महाराज, आम्ही कसे कसे दिवस काढले, दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला, हाडाचे काड केले, रक्ताचं चांगलं पाठ आहे तुम्हाला. बरं बरं प्रत्येकच माणूस दुःख सांगत आहे. प्रत्येकच माणूस काय सांगते महाराज? दुःख सांगते. म्हणून ज्ञानोबरायने एक ओवीच खर्च केली, मृत्यूलोकी सुखाची कहाणी ऐकिजे लकवनाचे श्रवणी, कैसी सुख निद्रा अंथरोनी इंगळाच्या. सुख सोडून द्या, अहो या मृत्यू लोकामध्ये ज्ञानोबाराय म्हणले सुखाची गोष्ट सुद्धा असू शकत नाही. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून सुख दुःख कधीच माणसाला सांगायचं नाही हो, कधीच सांगायचं नाही. आणि मी नेहमी सांगत असतो गड्या, सुखी राहण्याचं पहिलं वर्म आपलं चुकत आहे. पहिलं वर्म सुखी राहण्याचं वर्म आहे, दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख माना आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये. पण माणसं नेमकं उलट आहे. सध्याच्या काळातला सर्वे केला तर माणसं स्वतःच्या दुःखानं जेवढी दुःखी नाहीत तेवढी दुसऱ्याच्या सुखानं दुःखी आहेत. हा, आपल्याला राहायला घर नाही याचं दुःखच नाही हो, दुसऱ्यानं चांगलं घर कसं बांधलं याचं दुःख आहे.
हा, आपला मुलगा दारुड्या आहे, पिणार आहे, याचं दुःख नाही. दुसऱ्याचं पोरग चांगलं कसं निघालं याचं दुःख आहे. हा, जोपर्यंत तुम्हाला दुसऱ्याचं चांगलं दिसत नाही तोपर्यंत तुमचं चांगलं कवाच होत नाही, हे ध्यानात ठेवा. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना, काटे बनकर मत रहना. अरे चांगलं होत असेल तर करा, वाईट कधी आयुष्यात कोणाचं करू नका. पण शेजाऱ्यानं गाडी घेतली तर माणसं हसत सुद्धा नाही. हा, त्याला जर म्हणलं ना तुमच्या शेजाऱ्याने गाडी घेतली, <laughs> ते म्हणते माहिती आहे आम्हाला, हप्त्यावर घेतली असेल. अरे हप्त्यावर घेऊ का सप्त्यावर घेऊ, पण घेतली ना. आ? तुला काय करायचं रे? आ? एखाद्याला लग्न केलं, हुंडा भरपूर घेतला, लोक म्हणतात पोरीत खोड असन. बरं एखाद्यानं फुकट केली, लोक म्हणतात लफडं असन. तुला करायचंय काय? आ? अरे चांगल्याला चांगलं म्हणा ना कधीतरी. हा, दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख माना. एखाद्याच्या पोराला नोकरी लागली, चांगलं झालं बाबा, बापाची गरिबी होती, आनंद झाला त्याच्या जीवनामध्ये. असंच कोणाचं बी चांगलं असावं अशी भावना ठोत जा, तेव्हा देव तुमचं चांगलं करील. नाही तर कहा बाजा वाजन सांगता यायचं नाही. विठाला. म्हणून दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख माना आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये. आणि ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्याचं वाटोळं करायला जाता त्या दिवशी स्वतःचं वाटोळं होईन, हे ध्यानात ठेवा. नियमच आहे. अहो आमचे गुरुजी ते दृष्टांत सांगायचे, मी नेहमीच सांगत असतो गड्या, दुसऱ्याचं वाटोळं करायला गेल्यावर स्वतःच वाटोळच होते. ते म्हणले एक बाई अशी एसटीतून खाली उतरली आणि नवरा म्हणला कुठे गेलतीस का? ती म्हणली माहित नाही का तुम्हाला, किती दिवस झाले म्हणले आपल्या लग्नाला, मुलबाळ होत नाही, संतती होत नाही. ते म्हणला ते मला माहिती, तू कुठे गेलतीस ते सांग. ती म्हणली मी गेलते का वैदाकडं. आणि काय म्हणला तो वैद? तो वैद म्हणला बाई तुम्हाला शंभर टक्के मुलगा होईल, पण त्याच्यासाठी तुमची सासू मरणं अत्यंत गरजेचं आहे. हा, सासू मेली की मुलगा होते, काय करायचं तुम्ही ठरवा. ते म्हणला की एडीएस का पोरग पाहिजे म्हणला आपल्याला, आज न उद्या म्हातारी मरणार आहे म्हणला, जाय घरला काहीतरी निर्णय घेतो. हे दुसऱ्या दिवशी याच्या बायकोला न सांगता सासरवाडीला गेला आणि तिची सासू घरी घेऊन आला. ती म्हणली अहो माझी आई कशाला आणली? ते म्हणला की एडीएस का उद्याच्याला म्हातारी मारून टाकायची, मग तुला मुलगा होणार आहे, मग तुझं बाळांपण करायला लेकराची सोय करायला कोण ना कोणतरी बाई माणूस पाहिजे ना, म्हणून तर तुझ्या आईला घेऊन आलो. ती म्हणली बाई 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 कायच नवरा आहे म्हणली, महानवरा म्हणजे महादेवाच्या पुढचाच आहे, महादेवाच्या पुढे नंदी बैल असते, ध्यानात ठेवत जा जरासं.
काय नवरा आहे म्हणली. दोन चार दिवस झाले, ती म्हणली घ्या की काहीतरी पटकन निर्णय. ते म्हणला अगं थांब जरासं, गावात सप्ताह सुरू झालाय, पांडुरंग महाराजांनी एवढे चांगले चांगले महाराज लोक बोलिलेत, काय म्हणते लोक आपल्याला, हो दे काल्याचं किर्तन. काल्याचं किर्तन झालं. हिवाळ्याचे दिवस असेच कडक हिवाळा, थंडीचे दिवस, दोन्ही म्हाताऱ्या पांघरून झोपायचे आपलं खुडखुड खुडखुड खुडखुड. हे दुपारच्या पर्यात म्हातारी पशी गेला आणि म्हणला आई आणि रात्री तू कुठं झोपतीस ग? ती म्हणली अरे बाबा मी अलीकडून झोपते आणि तुझी सासूबाई पलीकडून झोपती. ते म्हणलं आजच्या दिवशी एकच काम कर, तिला अलीकडून झोपवून तू पलीकडून झोप. का रे वा? नाही म्हणलं एवढं ऐक. दोन्ही म्हाताऱ्या जागा बदलून झोपल्या, हिच्या जागी ती झोपली आणि तिच्या जागी ही झोपली. आणि आता रात्रीचे बरोबर किती वाजले? तुमच्या इकडे असे कार्यक्रम ह्या टायमाला करतात का? बारा वाजले म्हणाले चोपदार. बरं बारा तर बारा. त्यानं असा मोठाची मोठा दगड घेतला आणि चल म्हणला. ह्याच्या आईच्या जागी तिची आई झोपली होती. हे लटकच म्हणला, एकदा चेहरा उघडून बघ म्हणला, पुन्हा म्हातारी तुला बघाय भेटायची नाही. ती म्हणली थोबाड बघायची इच्छा नाही, टाका धोंडा. धो धोंडा टाकला, म्हातारी मेली, पोत्यात भरली. गावाच्या कडीला नदी होती, नदीत नेऊन टाकली. चालली म्हातारी वात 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 वात. तिला लयच आनंद झाला, इतकी खुश झाली, इतकी खुश झाली. ती तर खुश झाली, पण हे बी खुश झाला. ती म्हणली याची माय मेली म्हणून मला आनंद झाला आणि याला कशाचा आनंद झाला असन माय? लगीन लोकाचं नाचतं येड्या डोक्याचं म्हणली. जाऊ द्या म्हणली, नवरा भोळसर आहे. दोघ जण आले घरला. रात्रभर तिला झोप येईना, इतका आनंद झाला. पहाटे तीन वाजताच उठली आणि उठल्याबरोबर तिनं अशी रवी लावली. आणि रवी लावता लावता गाणं म्हणू लागली, घुसळण घुसळण लावते रवी, सासूबाई गेल्या पाण्यात. हे मनातली मनात म्हणला थांब जरासं दिवस निघू दे, खरं कळाल्या नाही तू बीपी लो झाला तर मला विचार. पण हिचं सुरूच घुसळण घुसळण लावते रवी, सासूबाई गेल्या पाण्यात. हे बी पहाट लवकरच गाईची धार काढायला उठलं. गाई खाली बसलं, पाण्याची थाप काशीवर मारली, येणं बी गाणं सुरू केलं, दुधम दुधम दुपतो गाय, पाण्यात गेली तो ही माय, घरात झोपली पाट्याची माय, विश्वास नसल तर जाऊन पाय. आ माराय गेली कोणाची माय? याची माय. मेली कोणाची? आ, याला प्रमाण आहे, मोघम बोलत नाही आपण, प्रमाण आहे तुकोबारायचं. अनेकाच्या घाते मानिता संतोष, सुख दुःख दोष अंग लागे, सुख दुःख दोष अंग लागे.
अनेकाच्या घाते मानिता संतोष, सुख दुःख दोष अंगा लागे सुख दुःख
अनिकाच्या घाते मानिता संतोष, सुख दुःख दोष अंगा लागे, सुख दुःख दोष अंगा लागे.
अनिकाच्या घाते मानिता संतोष, सुख दुःख अंगा लागे, सुख दुःख दोष अंगा लागे.
अनिकाच्या घाते मानिता संतोष, सुख दुःख दोष अंगा लागे. म्हणून मायबाप हो, दुसऱ्याचं करता आलं तर चांगलं करा, वाटुळ कधी करू नका, स्वतःच वाटुळ होईन. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.